2016च्या दिव्यांग कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांसाठी दिव्यांग बंधू आणि भगिनी एकत्र आल्या. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी ठिय्या आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. Kolhapur जिल्हा आणि शहर दिव्यांग कृती समितीच्या वतीनं दिव्यांगांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला जातोय. गेल्या काही दिवसांपासून दिव्यांगांनी विविध मागण्यांसाठी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केला, मात्र या मागणीची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आज दिव्यांग बंधू भगिनींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. दिव्यांग आणि विधवा महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे मासिक 6,000 रुपये अनुदान मिळावं, जिल्ह्यातील सर्वच ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका यांच्याकडून दिव्यांगांसाठीचा 5% राखीव निधी मिळावा, जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या प्रमाणपत्रांची तपासणी करून बोगस दिव्यांग सर्टिफिकेट्स रद्द करावीत, 2016 सालच्या दिव्यांग कायद्याची तसंच त्यातील संपूर्ण तरतुदींची कडक अंमलबजावणी करावी या मागण्यांसाठी आज जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय जाधव, संजय पवार, बाळ गायकवाड, सुमित शिंदे यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते.